तर या ठिकाणी बघूया, सर्वात आधी मी ओपन वाल्यांना आणि कास्ट वाले जे काय असेल ते, जेवढे पण मुली मुलं पोलीस भरतीला फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी कॉमन डॉक्युमेंट कोणकोणते आहेत. तर बघा, सर्वात आधी आपल्याला पाहिजे दहावीचा उत्तीर्ण सर्टिफिकेट म्हणजे मार्कशीट, ठीक आहे, आणि बोर्ड प्रमाणपत्र म्हणजे बोर्डाकडून दिलेलं प्रमाणपत्र. हे दोन डॉक्युमेंट दहावी पास चे कंपल्सरी पाहिजे सर्वांसाठी. त्याच्यानंतर बारावी उत्तीर्ण गुणपत्रक आणि बोर्ड प्रमाणपत्र हे सुद्धा कंपल्सरी विद्यार्थ्यांजवळ पाहिजे. या दोन गोष्टी जर ते नसेल तर शासनाने या परीक्षेत समक्षक म्हणून घोषित केलेले परीक्षा उत्तीर्ण गुणपत्रक आणि प्रमाणपत्र पाहिजे. याचा अर्थ ज्या विद्यार्थी डिप्लोमा वगैरे केलेला असेल दहावी नंतर, बारावी त्यांची झाली नाही परंतु तीन वर्षाचा जर डिप्लोमा केला असेल, मग तो कोणताही डिप्लोमा असेल, ते इंजिनिअरिंग असेल, पॉलिटेक्निकल असेल, कृषी असेल, कोणताही डिप्लोमा असेल, त्याचं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी परीक्षा परीक्षा उत्तीर्ण सर्टिफिकेट आणि प्रमाणपत्र पाहिजे. त्याच्यानंतर जर तुमचं त्याच्यापेक्षा जास्त शिक्षण झालं असेल, म्हणजे बारावी पेक्षा जर जास्त शिक्षण झालं असेल, मग उच्चतम शैक्षणिक अर्हता असल्यास त्याचे गुणपत्र आणि प्रमाणपत्र पाहिजे. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर त्याचे देखील गुणपत्रक आणि प्रमाणपत्र कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर कंपल्सरी डॉक्युमेंट बघा, शाळा सोडल्याचा दाखला जर तुमच्याकडे असेल तर व्हेरी गुड, कंपल्सरी आहेच. जर तुम्ही कॉलेजमध्ये शिकत असाल, शाळेमध्ये असाल, शाळेत तर नसणार, सगळे कॉलेजवालेच असणार. जर तुमचं कॉलेज रेग्युलर चालू असेल आणि तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला जर शाळेमध्ये जमा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी बोनाफाईड सर्टिफिकेट लागतो. लक्षात घ्या, बोनाफाईड सर्टिफिकेट लागतो, ते सुद्धा तुम्ही काढू शकतात. पण हे बोनाफाईड सर्टिफिकेट सहा महिन्याच्या आतचा असेल तरच चालेल. काही मुलांनी दोन वर्षापूर्वी बोनाफाईड सर्टिफिकेट काढला असेल आणि ते म्हणत असेल तर या भरतीला चालणार का, तर बिलकुल चालणार नाही. तर बोनाफाईड सर्टिफिकेट हे तुम्हाला सहा महिन्याच्या आतचा असेल तरच व्हॅलिड असतो. त्याच्यानंतर पुढचा डॉक्युमेंट आहे तुमचा ड्रायव्हिंग लायसन. बघा, आजकाल सर्वांकडे ड्रायव्हिंग लायसन कंपल्सरी आहे. जर तुमच्याकडे नसेल तर काढून घ्या. पण या पोलीस भरतीला पोलीस शिपाईसाठी तुम्हाला विदाऊट ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा फॉर्म भरता येईल. पण भविष्यात तुम्हाला हे डॉक्युमेंट कंपल्सरी असणार आहे, त्यामुळे फ्युचरमध्ये काढण्यापेक्षा आताच अप्लाय करून द्या, तर हे डॉक्युमेंट तुमचं निघून जाईल. पण आता जर नसेल तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही, तर असं नाहीये. हे ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे नसला तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढचा आहे वय आणि अधिवास प्रमाणपत्र, डोमोसाईल सर्टिफिकेट. सर्वच परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना डोमोसाईल सर्टिफिकेट कंपल्सरी आहे.
नसेल तर काढून घ्या, अजून जाहिरात येण्याच्या अगोदरची डेट पाहिजे, नसेल तर एक काढून घ्या, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे झालं सर्वसाधारण मुलांसाठी, म्हणजे जेवढे पण मुलं आहेत, ओपन वाले असतील, ईडब्ल्यू एस वाले असतील, कास्ट वाले असतील, सगळ्यांसाठी हे डॉक्युमेंट कंपल्सरी आहे. वरचे सहा डॉक्युमेंट लक्षात घ्या, ओपन पासून तर कास्ट वाले, माजी सैनिक कोण का असेना, त्यांना कंपल्सरी हे सहा डॉक्युमेंट कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रवास होतो आपला, जे तुम्ही आरक्षण मागतात. जर तुम्ही कास्टमध्ये असाल, कोणतीही कास्ट असेल, एस सी एस टी असेल, ओबीसी असेल, कोणतीही कास्ट असेल, त्या कास्टवाल्यांना जातीचा प्रमाणपत्र कंपल्सरी आहे. सातवा डॉक्युमेंट कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, जातीचा प्रमाणपत्र कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर लागणार आहे तुम्हाला नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र. आता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र जर आपण एस सी आणि एस टी हे दोन कॅटेगरीला सोडून दिलं, म्हणजे या कॅटेगरीवाल्यांना नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. पण जेवढे पण अदर आहे, अदर मध्ये आलं तुमचं ओबीसी आलं, एसईबीसी आला, त्याच्यानंतर एसबीसी आला, त्याच्यानंतर व्हीजेएनटीए आला, व्हीजेएनटी, त्याच्यानंतर N T A, N T B, N T C, जेवढे पण कास्टवाले आहेत, फक्त एस सी आणि एस टी सोडलं तर यांना नॉन क्रिमिनल कंपल्सरी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही या कोणत्याही जातीचे प्रमाणपत्र किंवा तुम्ही कास्टमध्ये मोडत नसाल आणि तुम्ही मराठा या कास्टमध्ये देखील नाही, अशा व्यक्तींसाठी आर्थिक दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र, याचा अर्थ ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. पण ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट एकदाच काढावं लागत नाही, तर त्याच्यावरती एक एक्सपायरी डेट असते. जर तुमची एक्सपायरी डेट संपली नसेल किंवा ओलांडलेली नसेल तर तो सर्टिफिकेट चालेल, परंतु जर तुमची एक्सपायरी डेट संपलेली असेल तर तुम्हाला नवीन प्रमाणपत्र काढावं लागेल, या गोष्टीची काळजी घ्या. त्याच्यानंतर एसईबीसी वाले जे आहेत, एसईबीसी वाले जे आहेत, आता एक नवीन परिपत्रक निघालेलं आहे. या परिपत्रकानुसार जर तुमच्याकडे मागचा जुना एसईबीसी चा प्रमाणपत्र असेल आणि एसईबीसी चं प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे दोन्ही सुद्धा सोबत आलेले आहेत बरेच विद्यार्थ्यांचे, आहे ना. अचानक ते एसईबीसी लागू केलं होतं मागच्या वर्षी, त्यामुळे बरेच मुलांनी दोन्ही सोबत आलेले आहेत. तर त्या प्रमाणपत्रावरती नॉन क्रिमिनलचं प्रमाणपत्र आणि एसईबीसी प्रमाणपत्रावरती एक्सपायरी डेट असेल बघा नॉन क्रिमिनल साठी, जर ती एक्सपायरी डेट ओलांडलेली असेल तर नवीन तुम्हाला काढावं लागेल, आणि जर नसेल तर काय हरकत नाही, चालेल. ही गोष्ट लक्षात घ्या. आता पुढचा प्रॉब्लेम आहे, खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांकरिता तीस टक्के आरक्षणाच्या सवलतीसाठी मिळालेले प्रमाणपत्र. ज्या ओपन महिला आहेत ओपन कास्टच्या महिला आहेत त्यांना तीस टक्के आरक्षणाचा प्रमाणपत्र मिळतो, परंतु हा प्रमाणपत्र बंद झालेला आहे, माझ्या माहितीनुसार तरी बंद झालेला आहे. त्यामुळे या प्रमाणपत्राची तरी ओपनवाल्या मुलींना सध्या तरी आवश्यकता नाहीये, कारण ते आता भेटतच नाहीये. कारण ते गव्हर्नमेंटने मान्य केलेले की महिला असेल तर त्यांना परत हे प्रमाणपत्र काढण्याची आवश्यकता नाहीये. माझ्या माहितीनुसार जर अजून याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर आपण ते नक्कीच बघूया, पण सध्या तरी मला वाटतं की तीस टक्के आरक्षणाचं महिलांना गरज नाहीये आणि भेटत नाहीये. जर भेटत असेल तर काढून ठेवा, काही सांगता येत नाही, सरकारचा नियम कधी काय चेंज होतो त्यांचाही भरोसा नाहीये. ठीक आहे, आता पुढचा महत्वाचा डॉक्युमेंट बघा. तुम्ही जर प्रकल्पग्रस्त आहेत किंवा भूकंपग्रस्त आहेत तर जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडील प्रमाणपत्र तुमच्याकडे कंपल्सरी आहे. बघा, तुम्ही जर भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यामध्ये मोडत असाल किंवा याचे प्रमाणपत्र तुम्हाला ते पण जिल्हा पुनर्वसन अधिकारीचं प्रमाणपत्र कंपल्सरी पाहिजे, तर तुम्ही ते ग्राह्य धरले जाणार. ठीक आहे, अजून पुढचे डॉक्युमेंट बाकी आहेत आपले, कोणाला काय डॉक्युमेंट लागणार ते बघा. जवळपास तेवीस प्रकारचे डॉक्युमेंट आहेत. त्याच्यानंतर बघा, विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेले खेळाडू प्रमाणपत्र. जे उमेदवार खेळाडू या खेळाडू प्रवर्गामध्ये फॉर्म भरू इच्छिता किंवा खेळाडू याच्यामध्ये फॉर्म भरतात फॉर्म भरतात त्यांच्यासाठी विभागीय उपसंचालक यांच्याकडे पडताळणी केलेले डॉक्युमेंट पाहिजे. व्हेरिफिकेशन होतो, आता खेळाडूंचं व्हेरिफिकेशन होतो, कोणाकडून होतो तर विभागीय उपसंचालक यांच्याकडून व्हेरिफिकेशन होतो. तुमच्याकडे जर खेळाडूचं प्रमाणपत्र असेल, स्टेट लेवलचं असेल, नॅशनल लेवलचं असेल किंवा इंटरनॅशनल लेवलचं असेल, तर तुमच्याकडे सर्वात आधी तुम्ही उभागी विभागीय उपसंचालक यांच्याकडे जायचं आहे, ते डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचं आहे आणि ते प्रमाणपत्र तुम्हाला ग्राह्य धरलं जाईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर होमगार्ड वाल्यांसाठी बघा, होमगार्ड वाले जे असतील त्यांना एकशे एक हजार पंच्याण्णव दिवसाचं जे काही तीन वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट असतं त्यांचं तीन वर्ष कंपल्सरी प्रेझेंटी असते, एक हजार पंच्याण्णव दिवसाची प्रेझेंटी असते आणि त्याच्यावरती तुम्हाला प्रमाणपत्र दिलं जातं. ते प्रमाणपत्र होमगार्डसाठी ग्राह्य धरले जाईल. अन्यथा जर तुमचं होमगार्ड मध्ये जरी तुम्ही असाल आणि तुम्हाला जर तो प्रमाणपत्र भेटलेला नसेल तर तुम्ही होमगार्ड मधून फॉर्म भरू शकत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्या जर तुम्ही अंशकालीन पदवी जर असणार तर त्याचे प्रमाणपत्र तुम्हाला कंपल्सरी असणार आहे. जर तुम्ही पोलीस पाल्यामधून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला पोलीस पाल्याचं प्रमाणपत्र सुद्धा कंपल्सरी लागेल. लक्षात असू द्या, तुम्ही जर पोलीस पाल्य असाल आणि पोलीस पाल्यामधून जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्हाला पोलीस पाल्याचा प्रमाणपत्र कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही माजी सैनिक असाल तर माजी सैनिक उमेदवारांकरिता डिस्चार्ज कार्ड काय काय लागणार आहे बघा, माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज कार्ड लागणार आहे आणि आर्मी ग्रॅज्युएशन व तत्सम प्रमाणपत्र.
म्हणजे आर्मीचं जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल त्या त्या टाईपचे त्या रिलेटेड प्रमाणपत्र तुम्हाला लागेल. आणि डिस्चार्ज कार्ड हे कंपल्सरी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा, खास करून माजी सैनिकांसाठी. जर तुम्ही अनाथ म्हणून फॉर्म भरत असाल तर बघा, अनाथ यांची आरक्षणाची निवड केली असल्यास अनाथ प्रमाणपत्र कंपल्सरी आहे. लक्षात असू द्या, तुम्ही जर अनाथ मधून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला अनाथचं प्रमाणपत्र हे कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर संगणक परीक्षा उत्तीर्ण असल्यास त्यांचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र लागतील. म्हणजे तुमची M S C I T वगैरे झालेली असेल किंवा कॉम्प्युटरची कोणतीही एक्झाम, कोणतीही परीक्षा जर तुम्ही पास झालेला असणार तर त्याचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र कंपल्सरी असणार आहे. जर तुमची M S C I T झालेली नसेल किंवा कॉम्प्युटरचा कोणताही कोर्स झालेला नसेल तरी देखील तुम्ही फॉर्म भरू शकता, ही गोष्ट लक्षात ठेवा. एकदा तुम्ही जॉईन झालात, भरती झालात, त्याच्यानंतर जरी तुम्ही सर्टिफिकेट दिलात तरी देखील चालतं, पण हे तुम्ही त्यावेळेस देऊ शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर लागतं तुमचं जात वैधता झालेले प्रमाणपत्र, म्हणजेच कास्ट व्हेरिफिकेशन होतो. जे कास्ट वाले मुलं आहेत त्यांचं जात प्रमाण जात पडताळणी प्रमाणपत्र असतं, ते सुद्धा कंपल्सरी आहे. पण जरी सध्या तुमची झाली नसेल तरी तुम्हाला टेन्शन घेण्यासारखं काहीच नाहीये, कारण हे तुम्ही भरती झाल्यावर देखील देऊ शकता. आता तुमच्याकडे नसेल तरी चालेल, भरती झाल्यावर देखील तुम्ही देऊ शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं डॉक्युमेंट आहे तुमचं आधार कार्ड. आधार कार्ड तर कंपल्सरी आहे मित्रांनो, सर्वांकडे आधार कार्ड पाहिजेच. त्याच्यानंतर पुढचा डॉक्युमेंट आहे तुमचं पॅन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र, दोघांपैकी एक डॉक्युमेंट तुमच्याकडे कंपल्सरी असणं गरजेचं आहे. जरी नसेल तर काढून घ्या, हरकत नाही, या भरतीला चालेल. त्याच्यानंतर बघा, नजीकच्या कालावधीतील पासपोर्ट साईजचे पाच फोटो, म्हणजे फोटो सुद्धा तुमच्याकडे देखील गरजेचं आहे, लक्षात असू द्या. आणि शेवटचा आणि महत्वाचा डॉक्युमेंट म्हणजे जर तुमच्या नावामध्ये बदल असल्यास, तुमच्या नावामध्ये बदल असल्यास त्याबाबत शासकीय राजपत्राची प्रतिज्ञापत्र कंपल्सरी आहे. आता हे सांगतो मी तुम्हाला, अनेक विद्यार्थ्यांचा मला फोन येतो, सर माझा डॉक्युमेंट मध्ये प्रॉब्लेम आहे, माझा आडनावामध्ये स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, पप्पांच्या नावामध्ये झालेली आहे किंवा स्वतःच्या नावामध्ये झालेली आहे. जर तुमचं नावामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल असेल तर तुम्हाला काय दिलेलं या ठिकाणी, शासकीय राजपत्राची प्रतिज्ञा, जे तुम्हाला प्रतिज्ञापत्र बनवावं लागतं स्टॅम्प पेपरवरती, ते देखील चालतं. त्याच्यानंतर अजून नावात बदल आहे याचं एक गुमस्ता काढावा लागतो, ते जरी असले तरी पण चालतं. म्हणजे तुमच्याकडे जर नावामध्ये काही फरक पडलेला असेल तर तात्पुरती तुम्ही प्रतिज्ञापत्रावरती लिहून दिलं, स्टॅम्प पेपरवरती लिहून दिलं तरी देखील चालतं, पण त्याच्यावरती राजपत्रित अधिकारीची सही आणि शिक्का गरजेचा आहे.
तर हे डॉक्युमेंट आहेत येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे. तर बघा मित्रांनो, सगळ्या काही गोष्टी मी तुम्हाला क्लिअर सांगितलेल्या आहेत. अजून जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचा त्यांच्या डोक्यात देखील डॉक्युमेंट विषयी सगळ्या गोष्टी क्लिअर होणार. आता शेवटचा मुद्दा तो म्हणजे भरती फॉर्म कधी सुरू होतील. तर बघा, मिळालेल्या माहितीनुसार भरती फॉर्म जे आहे ते सप्टेंबर महिन्यामध्ये चालू होऊ शकतो. फास्ट मध्ये प्रोसेस सुरू होत आहे मित्रांनो. जवळपास सोळा हजार पदं आहेत आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात देखील ऑनलाईन फॉर्म भरणं सुरू होऊ शकतो. म्हणजेच आता जास्त वेळ तुमच्याकडे राहिलेली नाहीये. लवकरात लवकर तयारीला लागा आणि जोरदार तयारी करा. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय हिंद.